आमच्याकडे जेव्हा ते येतात तेव्हा इतकी वाईट कंडिशन असते त्यांची की म्हणजे अक्षरशः एकावर एक टाकलेल्या कधी टेम्पोमध्ये, छोट्याशा टेम्पोमध्ये आठ आठ दहा दहा कोंबलेल्या, म्हणजे ते कुठेतरी म्हणजे नाही का मरणाच्या दारातून रिटर्न आलेल्या गाया ज्या असतात ते आमच्याकडे येतात. आणि मेन इथे आले की मग आम्हाला कळतं की त्यांना कोणाला काही आजार आहे का, हे खा खटकापर्यंत किंवा कसायापर्यंत का जातात ते. तर काहींना काही तर दुधाचं मेन हे असतं की दूधच देत नाहीत म्हणून जातात. दुसरं म्हणजे त्यांना काही ना काही आजार असतो. जेवढे माणसांमध्ये आजार आहेत ना तेवढे गुरांमध्ये पण आहेत. मग काहींना कॅन्सर असतो. मग ते हळूहळू आम्हाला लक्षात येतं की काहीतरी सिम्पटम दिसतोय. डोळ्याचा असेल तर डोळा कंटिन्यू पाणी गाळतोय, मग का गाळतोय, मग आम्ही वेटरनरी डॉक्टर वगैरे बोलवले की आम्हाला कळतं काहींना कॅन्सर असतो, काहींना काही वेगळा आजार असतो, मग ते आपण त्यांना त्याच्यातून रिकवर करत राहतो.
मंडळी नमस्कार, मी काव्या. तर आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील मढी या श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिराच्या अगदी जवळ गोशाळेला भेट द्यायला आलोय. या गोशाळेचं महत्त्व म्हणजे साधारण या गोशाळेमध्ये सुशिक्षित म्हणजे आपण म्हणू शकतो की स्वतःचं एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर या गोशाळेचं संवर्धन करणारी किंवा या गोशाळेला जोपासणारी वर्षा हिला खास करून भेट द्यायला आलोय. वर्षाचं शिक्षण खूप छान पद्धतीने तिने पुण्यात पूर्ण केलं, तिचा जॉब तिने सुरू केला, परंतु तिची जी कोविड नंतरची जी ओढ होती ती या गोशाळेत होती आणि मग ह्या गोशाळेत या गायांना सांभाळत असताना तिने एक व्यावसायिक दृष्टिकोनातून काय करायचं हा निश्चय घेतला आणि मग या गायांच्या शेणापासून तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला.
ते ना येऊन देत जवळ. काय ग सीतू खाली ना बरोबर बरोबर येतात कामगारांनी जर मारू नको बरं का चित्राला हळू
किती इकडे सगळे गरीब गरीब कुठे गेले?
ते घे ना चितूच्या
प्लास्टर गप प्लास्टर माझ्या बाळाला घाबरायचं नाही, तुला काय नाही करत त्या
रामा तिकडे आहे का ग?
साठी चला पुढे या. सीसू नको ना चटा हम्म शिट्टू बाळा.
तर वर्षा, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं आणि या प्रवासाला कशी सुरुवात केली याबद्दल जाणून घ्यायचं.
माझं नाव वर्षा संजय मरकड आहे. माझं शिक्षण जे आहे ते एम बी ए झालेलं आहे ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमध्ये. संपूर्ण शिक्षण म्हणजे जन्मच माझा पुण्यातला आहे. संपूर्ण शिक्षण वगैरे सगळं पुण्यात झालं. मध्ये एक फे फेज आली होती कोविडची, जेव्हा सगळेजण स्थलांतर होत ते गावाकडे. तसं आम्ही स्थलांतर तर नाही झालो, पण एक नाही का सारखं गावाकडे येणं जाणं हे होत राहतं होत होतं. मग त्यावेळेसच घरी बसून तरी काय करायचं म्हणून आम्ही गोशाळा आमची ऑलरेडी होती, दोन हजार नऊ मध्ये सुरू झालेली ही गोशाळा आहे, ती आधीपासूनच होती. म्हटलं मग जाऊया तिथे, थोडंसं करमणूक होईल, बाहेर तर कुठे जाता येत नव्हतं, सगळं बंद होतं. मग आम्ही गोशाळेत यायचो. मग तेव्हापासून जी अटॅचमेंट झाली ती मग असं झालं की आता मी पुण्याला जातच नाही, इथेच कंटिन्यू असते आणि यांचंच सगळ्यांचं संगोपन करते.
हां, अच्छा, हां, म्हणजे उच्च शिक्षित असून देखील आपण काय केलं पाहिजे हे तिने स्वतः ठरवलं होतं आणि त्यात तिने गाईला लक्ष्मी म्हणून या प्रवासाला सुरुवात केली. तर वर्षा, आत्ता साधारण आपल्याकडे मेल फिमेल अशी साधारण का किती संख्या आहे?
अ, आपल्याकडे जे अ, नंदी महाराज म्हणता येईल ते चव्वेचाळीस आहेत आणि बाकीचे एकशे एकोणीस जे आहेत अ, ते आपल्या सगळ्या गायी आहेत.
हां.
टोटल आपली संख्या एक वन सिक्स्टी थ्रीची आहे, एकशे त्रेसष्टाची. आणि अ, याच्यात मेन एवढे बैल म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडतो, आमच्याकडे कोणीही आलं की आम्हाला सजेशन देत राहतात सगळे लोक की ना का एवढे बैलांचं तुम्ही काय करताय, देऊन टाका, कशाला तुम्ही एवढे सांभाळताय, काय करायचंय, गाई गोशाळा आहे तर गाई सांभाळा तुम्ही, बैल नका सांभाळू, देऊन टाका कोणालाही.
हां. हं, हं. हां.
पण आम्हाला कुठेतरी वाटतं की आम्ही त्यांना लहानाचं मोठं केलंय, मग त्यांना जर कोणी जर एखाद्याने चापकाचा फटका मारला तर ते आपल्याला सहन नाही होणार, मग त्याच्यामुळे आम्ही देत नाही.
हं. हां. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे अ, कोणालाही दिलं, शेतकऱ्याला जरी एखाद्याला दिलं तरी जी- जोपर्यंत चारा आहे, जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत ते सांभाळतात, नंतर कसायाला देऊन टाकतात.
हां. हां. हां.
किंवा इव्हेंच्युअली ते म्हणतील नाही आम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला देतो, दुसऱ्या शेतकऱ्याला देतो, तिसऱ्या शेतकऱ्याला देतो, ती सायकल होत राहते आणि शेवटी त्याचा अंत कुठे असतो बैलाचा, तो क- खाटी खाण्यातच होतो, कसाई खाण्यातच होतो.
हां. हां, हां.
त्यामुळे आमचा असा प्रयत्न आहे की जे जन्माला येईल त्याचा अंत इथंच, आणि तेही असा अंत नाही की म्हणजे नाही का आम्ही लक्ष नाही दिलं आणि मग अंत, आम्ही ॲटली ॲटमोस्ट म्हणजे फार किडे जरी असले ना आम्ही अगदी अक्षरशः किडे सुद्धा काढतो यांचे.
अच्छा. हां, हां. हां. अच्छा.
म्हणजे एक लंपीमध्ये आता वेव होती, लंपीमध्ये आमच्या एका वासराला अं, गोरच होतं ते पण बैलच होता, त्याचं त्याला ना असं च- तोंडामध्ये किडे झाले होते, तर आम्ही त्याचे ना म- गोचिडाचं औषध घ्यायचं एक थेंब आणि ते तोंडात टाकायचं आणि ते किडे सगळे काढून घ्यायचे आळ्या, म्हणजे साईडला गेलं की उलटी व्हायची.
हां. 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 हां, हां.
दोन तीन दिवस आम्ही अक्षरशः जेवलो सुद्धा नव्हतं की कसं म्हणजे नाही का आपल्या समोर सवय नसते आपल्याला, आणि ते नंतर किडे काढायचे.
हां, बरोबर.
पण तरी आम्ही त्याच्यातून ते आता सर्व्हाइव्ह केलं. आम्ही त्याला तीन वर्ष झाले आता लंपी, दोन वर्ष झाले मॅडम लंपी वेव येऊन, एकदम ओके मध्ये.
हां. अच्छा.
मग ते कुठेतरी आनंद आहे की आपण नाही का संगोपनाचं त्यांचं सांभाळतो, त्यांना चांगलं एक प्रॉपर एन्व्हायरमेंट देतो त्यांच्या जगण्यासाठी, तेही एक आनंद आहे आम्हाला.
खूप छान. आता जसं मगाशी पण मी येताना पाहिलं की काही गायींचं आपण आपलं बोलणं झालं की काही गायी फ्रॅक्चर झाल्या होत्या, तर त्यांच्याबद्दलचं काय सांगशील?
हम्म. अ, आपले ना म्हणजे अ, द- एवढी मोठी संख्या असल्यामुळे आणि फ्री बऱ्याच वेळ फ्री असल्यामुळे त्यांना काय होतं, भांडणं होतातच, नंतर त्यात त्यांना इंजरी होतेच.
हां. हां.
मग आपल्याकडे पहिली इनिशियली जी होती ना फ्रॅक्चर्ड एक गाय होती, म्हणजे तिचा अक्षरशः बोन पूर्ण पूर्ण डॅमेज झाला होता.
हां.
आम्हाला डॉक्टरनी सांगितलं होतं की काहीच होऊ शकत नाही त्याचं, म्हणजे दोन तीन महिने ती राहील, नंतर बसून बसून जखमा होते तिला आणि नंतर ती जाईल.
हं. हां, हां. हां.
पण आम्ही म्हटलं आमच्या डोळ्यासमोर कसं जाऊ देणार ना आपण, आपल्या समोरची गाय आहे एवढी आणि एकदम चांगली गाय होती, फिट अँड फाईन.
हां. हां.
मग आम्ही तिला असं डोकं लावलं की आपण अं, जे जुन्या काळी बांधायचे पाय बांधून अं, तसं आम्ही ट्राय केलं, पण ती काही ठेवत नव्हती ते.
हां. हां.
नंतर आम्ही प्लास्टरही ट्राय केलं, पण ह्युमन प्लास्टर जे असतं, पण तेही वर्क नाही झालं, कारण ते सुकायच्या आधीच ती पाय च- असं वर खाली वर खाली करून पूर्ण तोडून टाकायचे.
हां. हां.
मग आम्ही त्याला आ- आ- असं डोकं लावलं की आधी इंटरनली जे अ, कामट घेऊन ते पूर्ण अ, बांधून घेतला पाय नॉर्मल जे ट्रेडिशनल पद्धतीने, आणि मग वरतून प्लास्टर केलं आणि पाय तिचा दोन तीन तास बांधून ठेवलं पूर्ण प्लास्टर सुकेपर्यंत.
हां. हां. हां, हां.
तर जवळजवळ एक महिनाभर तिला प्लास्टर होतं आणि महिनाभरानंतर एकदम ओके गाय आहे ती, आता चलते फिरते.
हां.
त्याच्यानंतर एक सहा ते आठ महिन्यात त्या गाईनी येली पण आहे, तिने एक छो- सा- छान रघु नाव ठेवलं आम्ही त्याचं.
हं. अच्छा.
त्या वासरा तिने जन्म दिला त्या वासराला, म्हणजे एकदम ओके मध्ये.
हां.
असे जवळजवळ दोन ते तीन केसेस आहेत आमच्याकडे फ्रॅक्चर झालेले. आम्ही प- पूर्ण रिकवर केलं त्यांना प्लास्टर करून.
म्हणजे ते म्हणतात ना की नथिंग is impossible, तसं आहे हे की जर आपली इच्छाशक्ती असेल तर आपण नक्कीच त्यांची काळजी घेऊन त्यांचं संवर्धन करू शकतो.
impossible आपण करू शकतो.
एक महत्त्वाचा प्रश्न, आता जसं तू नाव घेतलं एका अ, गाईचं किंवा नंदी महाराजांचं तू नाव घेते मध्ये मध्ये, तर ही नावं कशी तुम्ही ठेवताय?
हम्म.
म्हणजे एवढ्या ह्याच्यात प्रत्येकाला ओळख कशी तयार करून दिली आहे?
अ, पहिली गोष्ट म्हणजे ते कधी जन्मतात त्यानुसार एक तर नाव असतं.
हां.
आता आमच्याकडे लक्ष्मी म्हणून एक वासरू आहे, तर ती लक्ष्मी पूजनाच्या दिवशी जन्मली, तिचं नाव लक्ष्मी ठेवलं.
हां.
अ, एक वासरू आहे तर लक्ष्मी पूजनाच्या आदल्या दिवशी जन्मले, तर त्याचं नाव नारायण ठेवलं आम्ही. मग अशा अशा हिशोबाने आता हा गिरीधर आहे, याचं नाव अ, जन्मला एक आईला होता, पण अ, त्या आई दुसऱ्या आईचं वासरू वारलं होतं त्याच दरम्यान, तर त्या आई गाईनी त्याला एवढं चाटलं की त्याला वाटायला लागलं तीच आपली आई आहे.
हां. हां.
मग ते श्रीकृष्ण टाईप कुठेतरी होतं आणि अ, श्रीकृष्ण आमच्याकडे ऑलरेडी दोन कृष्ण होते, मग आम्ही याचं नाव श्रीकृष्णावरून गिरीधर ठेवलं.
अच्छा, हां. हां. गे- अच्छा, अच्छा.
मग अशा हिशोबाने त्यांचं नाव आम्ही ठेवलं ठेवतो.
बरं.
जेवढे गुरु आहेत आमचे जवळजवळ सगळ्यांना नाव आहेत आणि त्यांना माहिती आहे त्यांचं हे नाव आहे. आम्ही त्यांना नाव घेतलं की ते बरोबर आपल्याकडे येतात,
हां, मी पाहिलं आता की थोडं एका साईडला सा म्हणजे साईडला हो असं म्हटलं तरी पण ते लगेच ऐकतात आहे.
त्यांना कळतं.
तर अ, असं पाहायला गेलं तर एक कुटुंबासारखं वातावरण इथे त्यांनी गायींसोबत तयार केलं आणि म्हणूनच एक त्याचा आपण नेहमी म्हणतो की आपण पैशाला भुकेलो आहोत, कारण पैशाशिवाय तसं काही नाहीच आहे.
काहीच नाही.
पैसा पाहिजेत, पण त्यासोबत ॲट the end समाधान फार महत्त्वाचं आहे आणि ते समाधान इथे आल्यानंतर म्हणजे एक पाऊल टाकल्यावरच मला मिळालं आहे.
खूप.
तसं अ, वर्षा तर कायम इथे असते. म्हणजे आज अ, शेणातून जी लक्ष्मी तयार करते ती, किंवा कारण अ, जे काही अ, शेण असेल, गोमूत्र असेल किंवा शेणापासून जे बाय प्रोडक्ट तयार होतात ते देवाला जातात आहे आणि खूप एक महत्त्वाचं काम होतं आहे त्यातून, अ, सोबतच गोसेवा होते. ही एक खूप छान संकल्पना आहे. मला स्वतःला हे जाणून घ्यायचं होतं की अशा पद्धतीने पण आपण काम करू शकतो, अशा पद्धतीने पण आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून याकडे पाहू शकतो. अ, तर वर्षा, आता इथे जसं अ, तू म्हटलीस की गोवंश, देशी गोवंश मोठ्या प्रमाणात आहेत आणि देशी गोवंशाला दूध फार कमी प्रमाणात असतं. मग त्यांची जी वासरं आहेत, जर त्यांना हवं तितकं दूध मिळालं नाही तर मग त्याचं नियोजन कसं असतं?
अ, आपल्याकडे कसं आहे ना, जे गाई अ, यायच्या आधी आपण प्रॉपर केअर घेतो त्यांना की दूध भरपूर यावं म्हणून. पण अ, जर एखाद्या वेळेस असेल की अशी अशक्त गाई आहे किंवा आजारी आहे, मग तिला दूध येणं खूपच हे आहे. मग आपण त्यांना अ, विकतचं दूध घेतो. म्हणजे आपण त्यांना काय करतो, दुसरे जे जे- ज्यांच्याकडे गावात देशी गोवंश असेल किंवा गाय असेल त्यांच्याकडून आपण विकत दूध घेतो बॉटलनी आणि ते बॉटलनी आपण अ, जे आपण बाळांना बॉटलनी पाजतो तशा बॉटलनी आम्ही त्या वासरांना अगदी मांडीवर घेऊन त्यांना बॉटल जर आम्ही तिकडे जर दिसलो गेटवरती तरी त्यांना ते कळतं की आता हे दूध घेऊन आले, ते आपल्याकडे पळत येतात, मांडीवर येऊन बसतात, त्यांना दूध आपण तेवढं पाजायचं.
हं. हं. हां. हां. अरे वा.
की आपण जर यांचं दुधापासून जर उत्पन्न केलं, पहिली गोष्ट तर भारतीय गोवंश यांना दुधाचे खूप कमी असतं, प्लस तरी दुधाचं करायला म्हटलं तरी ते, अ, त्यांना एक हॅरेसिव्ह एन्व्हायरमेंट होऊन जातं की अ, गाई लागत नसेल आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करा.
जे असेल ते. हां. हं.
दुधाचं फॅट कमी येत असतं देशी गायींमध्ये, तर त्यांना फॅट वाढण्यासाठी इंजेक्शन द्या किंवा इतरही बरेच इंजेक्शन्स म्हणजे देतात, तेच गायांसाठी कुठे ते हॅरेसिव्ह होऊन जातं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे वासराच्या वाट्याचं दूध असतं ते आपण घेतोय आणि कुठेतरी एक व्यवसाय करायचा प्रयत्न करतोय, मग तेही आम्हाला करायचं नव्हतं.
हं.
त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की सडनली असं क्लिक झालं की आपण जर शेणापासून जर उत्पन्न तयार केलं की त्याला म्हणजे काहीच हॅरेसमेंट नाही होणार गायींची.
हं. हं, हं, हं.
कोणी जरी अगदी भारतात, अख्ख्या भारतात कोणी जरी हे सुरू केलं तर शेणात तुम्ही काय हॅरेसमेंट करणार, जास्तीत जास्त खाऊ घाला, जास्तीत जास्त शेण पडणार आहे, त्यात तुम्ही काहीच हॅरेसमेंट करू शकत नाही त्यांची.
हं. अगदी, हो. हं.
त्याच्यामुळे मग आम्ही शेणापासून उत्पन्न तयार करायचा एक हा प्रोजेक्ट असं सुरू केलाय की म्हणजे प्रत्येक तालुक्यात जर कोणी हा केला तर ते एकदम सशक्तपणे संपूर्ण गोवंश सांभाळू शकते.
हं. सांभाळू शकतील. ही एक खूप छान कन्सेप्ट आहे. आज अ, प्रत्येकजण डेअरी व्यवसायात उतरत आहे आणि डेअरी व्यवसायातले अनेक बारकावे पाहून व्यावसायिक दृष्टिकोनातून कसं काम करायचं आहे आणि मग त्यामध्ये गायी असतील किंवा गुरं असतील महत्त्वाचं की ज्यांच्यापासून आपल्याला उत्पादन मिळणार आहे, त्यांच्यावर नेहमीच वेगवेगळे प्रयोग होतात आहे आणि कुठेतरी आपण त्यांचा जीव सांभाळत नाही, फक्त उत्पादनावर कॉन्सन्ट्रेट करतोय.
हम्म. होतात.
तर ही एक खूप चांगली बाब आहे की गोशाळा सांभाळत असताना शेणापासून जे काही अ, उत्पादन मिळणार आहे त्यातून नवीन नवीन प्रोडक्ट तुम्ही तयार करताय.
हो.
तर मला साधारण जाणून घ्यायचं की मग हे प्रोडक्ट आपण कोणकोणते तयार करतोय?
आपण शेणापासून अगरबत्ती तयार करतो, धूप, पंती, लाकूड, आपलं जळाऊ लाकूड जवळपास महिन्याला पाच टनापर्यंतचा सेल आहे त्याचा.
हं.
आणि जे आपण नवीन सुरू केलं एवढं दोन तीन महिन्यात ते म्हणजे मेजर प्रोडक्ट आहे आपला, ते म्हणजे गांडूळ खत, व्हर्मी कंपोस्ट आपण एक सुरू केलेलं आहे, ते आपले मेन प्रोजेक्ट आहे.
हां. हां.
आणि हे सगळं आपण एक ब्रँड नेम दिलं याला की नाईन divine Organics अंतर्गत मग हे गोशाळेच्या नावाखाली आम्ही हे सगळं सेल करतो.
बरं. आता हे सगळं फक्त शेणापासून.
हो.
कधी असा विचार नाही केला की आपण दुधापासून पण काही बाय प्रोडक्ट तयार केले पाहिजेत?
नाही, दुधाचं आधीपासून माझी कॉन्सेप्ट हीच डोक्यात आहे की दूध असलं की तिथे हॅरेसमेंट आहेच.
अगदीच.
आणि अगदी वासराचं म्हणजे इतके लहान लहान वासरं त्यांच्या वाट्याचं दूध घेऊन म्हणजे काय आपण मिळवणार तरी काय पैसा एवढं मिळवून, त्यामुळे त्या क्षेत्रात आम्हाला जायचंच नव्हतं कधी.
नक्कीच. ही एक खूप चांगली म्हणजे अगदी लहान वयात ह्या सगळ्या गोष्टी समजणं आणि या सगळ्या गोष्टींवर काम करणं याला पण एक खूप चांगलं अ, बळ लागतं. तेवढी अ, आपण म्हणू शकतो की एवढी चांगली विचारसरणी लागते आणि ते खूप छान पद्धतीने मॅनेज केलं आहे. आता मी पाहते की इथे सगळ्याच गायी मोकळ्या आहेत, यामध्ये मेल फिमेल दोन्ही आहेत.
हम्म. हो.
तर साधारण एकत्र आपण यांचं अ, रात्रीचं नियोजन असेल किंवा साधारण यांना एकत्रित ठेवत असताना कसं नियोजन करतोय?
हम्म. आपल्याकडे ऑलरेडी चार शेड आहे त्यांचे, की आता हे चरतात त्याच्यामुळे मोकळे आहेत, पण यांचं जर चरून जेव्हा होईल तेव्हा ते ऑटोमॅटिक त्यांचं त्यांच्या जागेवर जाऊन उभा राहतात त्यांचे त्यांचे, आपण फक्त त्यांना हुक टाकायचे.
हां. हां.
आधी आपण सुरुवातीला जे मुक्त गोठा आपण म्हणतो त्या कॉन्सेप्ट आम्ही तयार केली होती, पण बैल जास्त असल्यामुळे भांडणं प्रचंड होतात आणि त्यात आमच्या गायीही म्हणजे जास्त मी म्हणेन अग्रेसिव्ह आहेत, ते त्यांच्या त्यांच्यातच खूप भांडणं करतात, त्याच्यामुळे बिचारा वासरांना लागतं किंवा काय होतं.
हां. अग्रेसिव्ह. हां.
त्याच्यामुळे आम्ही बऱ्यापैकी गाय संध्याकाळच्या चार शेड आहेत आपल्या, चार शेडमध्ये सगळे हे करतो, बांधून टाकतो आणि जे वासरं असतात ते मग मोकळेच असतात ट्वेंटी फोर बाय सेवन, मग ते त्यांचं दूध पित राहतात जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा.
अच्छा. आता साधारण मी इथे पाहते की हा पट्टा पाणी तर फार कमी आहे, म्हणजे दुष्काळीच भाग म्हणता येईल.
हो.
मग यांच्या खाद्याचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन कसं होतं?
आपलं जे खाद्य आहे ते संपूर्णपणे विकतच आपण घेतो, कारण दुष्काळ ह्या वर्षी खूप प्रचंड असल्यामुळे आम्हाला पाणीचं सुद्धा टँकर घ्यावं लागतं. आता दोन तीन दिवसाआड आम्हाला टँकर येतं, ते आम्ही विहिरीत टाकून घेतो.
अच्छा.
मग आमचं गायांचं सगळं पाण्याची व्यवस्था करतो आणि चारा पण आम्ही संपूर्ण शेजारचं जे जिथं पाणी आहे त्या गावाला मग ट्रॅक्टर लेबर पाठवून आपण कट करून आणायचं इथे.
हां. तर वर्षा, आता मला जाणून घ्यायचं की साधारण कोणकोणत्या मशीनवर कोणकोणते प्रोडक्ट तयार होतात आणि कशा पद्धतीने आपण तयार करतो
ही जी आपली मशीन आहे ती गौरीची मशीन आहे. याच्यात आपले दोन डाईज असतात, एक टू पॉईंट फाईव्ह इंचेसचं आणि एक फोर इंचेसचं, अशा दोन टाईपमध्ये आपण गौऱ्या बनवतो. आणि ही त्याची पॅकेजिंग असते. अशा पॅकेजिंग करून आपण जी गौरीचं सेल आहे तो ह्या टाईपमध्ये करतो. ही आपली सेकंड मशीन आहे जी लॉग मशीन आहे. त्याच्यातून आपण जर इथून शेण टाकलं की लॉग रेडी होऊन येतात. नंतर आपण याला ड्राय करायचे. ही आपल्या ह्या टाईपमध्ये रिटेलला जातं आणि जे होलसेल आहे ते डायरेक्ट टेम्पो भरून किंवा ट्रक लोडमध्ये आपण पाठवून देतो.
आणि याचा यूज कुठे होतो?
हे फार्मास्युटिकल फार्मास्युटिकल कंपनीला आपण हे करतोय. आपल्याला त्यांची ऑर्डर असते पाच टनाची महिन्याला, त्यांना आपण डायरेक्टली डिलिव्हर करतो पुण्यात.
ओके.
हे जे त्रिस तिसरं प्रोडक्ट आहे ते आपलं जैविक खत म्हणता येईल, जे बायो फर्टिलायझर आपण म्हणतो त्या टाईपमध्ये आहे. एन पी के एनरिच करून हे डिकम्पोज करून ठेवलेलं आहे. हे आपलं चौथं प्रोडक्ट आहे किंवा जे मेजर प्रोडक्ट आहे आपलं म्हणता येईल, उत्पन्नाचं मेजर प्रोडक्ट आहे ते आहे गांडूळ खत. गांडूळ खताला आपण जे सुरुवात केली आहे ते कृषी काव्य गांडूळ खत प्रकल्प आपल्या काव्या मॅमच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे आणि आपले जवळजवळ आता सहा ते सात बेड आहेत जे रेडी व्हायला आलेले आहेत. हे आपलं फिफ्थ प्रोडक्ट आहे जे अगरबत्ती आहे. हे आपण जेवढं सेल करतो ते सगळं नाईन डिवाइन ऑर्गॅनिक्स या नावाखाली आणि nine divine organics dot com ह्या वेबसाईटमध्ये वेबसाईट थ्रू सेल करतो. ही आपली जी आहे ती रॉ अगरबत्ती आहे. याच्यानंतर याला आपण एसेन्स करून आपल्या जी पॅकेजिंग आहे त्यामध्ये सेल करतो. आणि सेकंडली आपण थोडंसं यूट्यूब थ्रू जुगाड करून ह्याच मशीनला धूपची मशीनसुद्धा केलेली आहे, तेही आपण नाईन डिवाइन ऑर्गॅनिक्सच्या नावाखाली सेल करतो. हे आपलं सिक्स्थ की सेवन्थ प्रोडक्ट आहे जे आहे दिव्यापासून शेणापासून आपण जी पंती बनवतो ती ती आहे. ही सहा ते सात वेळा यूज होऊ शकते, म्हणजे एक जे दिवाळीचा आपला सीझन असतो तेवढा एका पंतीच्या सेटमध्ये आपला निघू शकतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की या मढीमधील गोशाळेच्या गायांचं संवर्धन करून जे शेण मिळतंय त्या शेणाला लक्ष्मी मानून वर्षाने नाईन डिवाइन ऑर्गॅनिक्स या ब्रँडचा एक सुरुवात केलेली आहे. त्या अंतर्गत अगदी शेणापासून जे वेगवेगळे प्रोडक्ट आहे ते कशा पद्धतीने तयार होतात, कशा पद्धतीने ते विक्री करते याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालेली असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला जर हे प्रोडक्ट मागून घ्यायचं तर मी व्हिडिओमध्ये तिचा नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की मागून घ्या आणि तुमच्या जे काही प्रश्न असतील ते नक्की कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, हा ब्लॉग आता मी इथे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशमुखबाई.
तिचं नाव आहे. <laughs> आमच्या ओळखीचे एक काकू आहेत, त्या पण तशा एकदम म्हणजे नाही का रुबाबदार टाईप आहेत, त्याच्यामुळे ते पण तशीच आहे ना एकदम रुबाबदार टाईप, त्यामुळे तिला ते नाव ठेवलं आम्ही देशमुख.